त्या ठिकाणी खूप खूप स्वागत.
आहे. या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन समारंभाचे मुंबईहून श्रीमान इंगळे साहेब भटके विमुक्तांच्या चळवळीत जे सातत्याने काम करतात, दगडे साहेबांची पत्रकारिता ही सामाजिक न्यायासाठी सर अंबाजोगाईहून आज या ठिकाणी आलेले आहेत. नंतरचे पाहुणे माननीय जयप्रकाशजी दगडे सर.
काव्यसंग्रहाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. या निमित्तानं एक प्रश्न महाराष्ट्रापुढे आहे की वर्षानुवर्ष गावकुसाबाहेर राहणारा, पालावर राहणारा जो वर्ग आहे तो असंख्य सुविधांपासून वंचित आहे. त्यासाठी शासनाने नेमकं काय केलं गेलं पाहिजे आणि या गावकुसाबाहेर राहणाऱ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय उपाययोजना झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माझं म्हणणं हेच आहे शासनाला की गाव कोसाच्या बाहेरचे पालं अजून अस्तित्वात का आहेत? तुम्ही त्या पालावर जाऊन त्यांना महालावर काय घेत नाहीत? महालावर तुम्ही राहणार आणि भटक्या विमुक्ताचे लोक किती दिवस पालावर राहणार? स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर किमान त्यांना सावली स्वतःची आणि गावामध्ये नागरिकत्व आणि त्यांना रेशन कार्ड, त्यांना गावाचं नागरिकत्व हे आता मिळालं पाहिजे. भटक्या विमुक्ताला आजही गाव कोसाच्या बाहेर ठेवू नये, तर त्यांना गावामध्ये येण्यासाठी नवी योजना आली पाहिजे. शासनाने आता तरी भटक्या विमुक्ताविषयी विचार करावा. आता राजेश भांड्याने जे काव्यसंग्रह लिहिला, वेशीच्या बाहेर पालाचं जे कसं आहे, किमान ही राजेश भांड्याचं पुस्तक कुठल्या तरी मंत्र्याकडे जावं आणि त्यांनी हे वाचावं आणि गाव कसा बाहेरच्या माणसाला किमान गावामध्ये आता तरी स्थान द्यावं आणि त्यांना नागरिक करावं, ही माझी इच्छा आहे आणि ते शासनाने करावी. कारण भटक्या विमुक्तांना आज बी महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या बाहेर ठेवलेलं आहे. विमुक्त भटके हे संविधानाच्या बाहेरचं नाव आहे, म्हणून संविधानाच्या आतलं हे जर जाती जमाती असतील तर जाती जमातीमध्ये यांना समाविष्ट करावं. वडराचा एक तर माणूस आमदार करावा, कैकाड्याचा गोंधळाचा एक तर माणूस कधी आमदार व्हावा, का होऊ नये? हा देश स्वतंत्र झाला सर्वांसाठी. बाबासाहेब आंबेडकरांची घटना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायासाठी आहे, तर ती न्याय भटक्या विमुक्ताला मिळावा, हे असे आमचे आजच्या या पुस्तक प्रसंगी माझी शासनाला विनंती आहे.